नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. हॅलो प्रभातच्या एक नजर विधानसभेवर या विशेष वृत्त मालिकेमध्ये मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण बोलणार आहे ते माजी खासदार संजयकाका पाटील हे आक्रमक झालेले आहेत या विषयावर आपण बोलणार आहे. याचं कारण असं आहे की आत्ता जे राजकारण तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये सुरू झालेलं आहे आणि किंबहुना सांगली लोकसभा मतदारसंघातही त्याचे पडसाद उमटत आहेत, त्या पडसादांचे पडसाद हे आपल्याला आगामी विधानसभा निवडणुकीतही दिसून येणार आहेत. संजयकाका पाटील यांनी खासदार विशाल पाटील यांच्यावर जोरदार टीका केलेली आहे. त्यांच्यावरती त्यांनी वेगवेगळे शेलकी विश्लेषण विशेषण पण त्यांच्यासाठी त्यांनी वापरलेत आणि ते ज्या पद्धतीचं राजकारण करतायत ते राजकारण त्यांनी बंद करावं आणि गेल्या शंभर दिवसामध्ये त्यांनी काय काम केलं का नुसतेच रंग राजकारणाचे रंग बदलले याचं त्यांनी स्पष्टीकरण द्यावं असंही आव्हान त्यांनी केलंय. एवढंच नव्हे तर संजय काकांनी त्यांना असं आव्हान दिलंय की गेल्या चाळीस वर्षात त्यांच्या घराण्यातल्या म्हणजे विशाल पाटील यांच्या घराण्यातल्या लोकांनी काय सांगली जिल्ह्याचा विकास केला आणि मी गेल्या मी म्हणजे संजय काका पाटलांनी गेल्या दहा वर्षात किती विकास कामं केली याचा एकदा लेखाजोखा जाहीरपणे आपण घेऊया आणि त्यासाठी एका व्यासपीठावर या असं आव्हानही संजयकाका पाटील यांनी दिलेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे माजी खासदार संजयकाका पाटील जे आता भाजपचे नेते आहेत, गेली दहा वर्ष सांगली जिल्ह्याचं सांगली लोकसभा मतदारसंघाचं संसदेत प्रतिनिधित्व करत होते. ते अत्यंत आक्रमक राजकारणी आहेत. त्यांनी तासगाव तालुक्यामध्ये किंबहुना तासगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय आक्रमक राजकारण ह्यापूर्वी केलेलं आहे. संघर्ष त्यांना नवीन नाही आणि त्यांच्या विरुद्ध बाजूला सुद्धा संघर्ष नवीन नाही. त्यांची विरुद्ध बाजू म्हणजे माजी उपमुख्यमंत्री आर आर आबा पाटील आणि आता आर आर आबा पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील युवा नेते आहेत राष्ट्रवादीचे, ते आता या वेळच्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. आणि त्याच वेळेला संजयकाका पाटील यांचे चिरंजीव प्रभाकर बाबा पाटील हे युवा नेते भाजपचे हे सुद्धा निवडणुकीच्या विधानसभेच्या निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. साहजिकच त्या तालुक्यामध्ये पुन्हा एकदा आता राजकारण वेग घ्यायला लागलेला आहे. कवठेमहांकाळमध्ये काही दिवसापूर्वी एक घटना घडली, मारहाणीचाही प्रकार झाला आणि त्यातून एक नवीनच वादळ संबंध मतदारसंघामध्ये आता घोंगवायला लागलेला आहे. आणि साहजिकच त्या वादळावरती आता त्याच्या वादळाची एकूण दिशा लक्षात घेऊन संजयकाका पाटील जोरदार आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी आपल्या नेहमीच्या पद्धतीनं आता राजकारण सुरू केलेलं आहे. गेली दहा वर्ष ते खासदार होते, वेगवेगळ्या संसदेतल्या समित्यांवर काम करत होते, साहजिकच त्यांच्यावर मोठी जबाबदारी होती. त्यामुळं नेहमीचा जो आक्रमकपणा त्यांचा होता तो थोडासा काहीसा कमी दिसत होता, परंतु आता मात्र ते मोकळे झालेले आहेत आणि त्यांनी आता एकाच वेळेला रोहित पाटील आणि म्हणजेच तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि नवीन खासदार विशाल पाटील या दोघांनाही त्यांनी एकदम अंगावरती आता घेतले असं दिसायला लागलेलं आहे. आणि त्यांचा आक्रमक पवित्रा पाहिला तर तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात आता जोरदार धुमश्चक्री उठणार यात काही शंका नाही. जी पूर्वी कायमच असायची, दोन हजार चौदा पर्यंत त्या मतदारसंघामध्ये कायमच म्हणजे संजयकाका पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करेपर्यंत तरी आर आर आबा पाटील आणि संजयकाका पाटील यांची सतत राजकीय धुमश्चक्री चालायची आणि तासगाव कवठेमहांकाळमधलं वातावरण, राजकीय वातावरण नेहमी ढवळून निघायचं. आता पुन्हा एकदा दहा वर्षानंतरच्या दहा पंधरा वर्षाच्या ह्या खंडानंतर त्या मतदारसंघातलं वातावरण ढवळून निघणार असं दिसायला लागलेलं आहे. आणि त्याचं कारण संजयकाका पाटील यांनी कवठेमहांकाळमधल्या घटनेनंतर व्यक्त केलेल्या प्रतिक्रिया आणि त्यांनी काल म्हणजे मंगळवारी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये तर त्यांनी अतिशय जबरदस्त असे आरोप हे विशाल पाटलांच्यावरती केलेत, रोहित पाटलांच्यावरती केलेत. एकूणच सगळं राजकारण हे नौटंकीच्या पातळीवर न्यायचा प्रयत्न रोहित पाटील करतायत असा त्यांचा आरोप आहे आणि विशाल पाटील त्यांना साथ देत आहेत. विशाल पाटील हे प्रत्येक विधानसभा मतदारसंघात वेगळी भूमिका घेत आहेत आणि त्याला त्यांनी वेगवेगळी विशेषणं लावलेली आहेत, ती आपण काही सगळी बोलायला पाहिजेत असं नाही. संजयकाका पाटलांचा स्वभाव आपल्याला माहीत आहे, त्यांचं बोलणं किती आक्रमक असतं आपल्याला माहीत आहे. त्यांनी अशी अनेक विशेषणं त्यांनी विशाल पाटलांना लावलेली आहेत आणि त्यातून त्यांनी एकूणच युद्धाचं हे बिगुल फुंकलेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात तसं एकूणच राजकारण मिळमिळीत चाललेलं होतं, त्यात काही फारसा दम आहे असं वाटत नव्हतं. परंतु आता मात्र संजयकाका पाटील कवठेमहांकाळच्या घटनेनंतर ज्या पद्धतीनं आक्रमक झालेले आहेत, त्यानंतर तिथं विशाल दादा पाटील पण गेलेले होते, त्यांनी त्याच पद्धतीचं आक्रमक भाषण त्या ठिकाणी रोहित पाटलांच्या उपस्थितीत केलं आणि तिथून खरं म्हणजे आता राजकारणाची खरी ठिणगी पडलेली आहे. आता या सगळ्या राजकारणामध्ये माजी मंत्री आणि कवठेमहांकाळ आणि तासगाव विधानसभा मतदारसंघातले एक ज्येष्ठ नेते अजितराव घोरपडे सरकार नेमकी कोणती भूमिका घेणार याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. परंतु एक निश्चित आहे की कवठेमहांकाळमधला प्रकार आणि त्यानंतर संजयकाका पाटील, विशाल पाटील आणि रोहित पाटील या तिघांनीही घेतलेली आक्रमक भूमिका यामुळं तासगाव कवठेमहांकाळ या विधानसभा मतदारसंघातलं वातावरण आता ढवळून निघालेलं आहे आणि येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये तिथं आपल्याला जोरदारपणे राजकीय लढाई पाहायला मिळणार यात काही शंकाच नाही. युवा नेते रोहित पाटील हे राष्ट्रवादीतर्फे आणि भारतीय जनता तर्फ पार्टीतर्फे प्रभाकर बाबा पाटील हे मैदानात उतरले उतरणारच म्हणजे असं दिसतंय. त्यानंतर खरी लढाईला सुरुवात होईल, त्यावेळेला आणखी किती चकमकी होतात राजकीय ते आपण आता लवकरच पाहणार आहोत. तोपर्यंत आपण आता इथंच थांबूया. हॅलो प्रभातच्या या कार्यक्रमामध्ये, या वृत्तमालिकेमध्ये आपण आपल्या कमेंट्सनं आपण आम्हाला सूचना द्या आणि आमचा हा यूट्यूब चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करा, म्हणजे आप-, आपल्यापर्यंत अधिकाधिक चांगले असे व्हिडिओ राजकीय विषयावरचे किंवा अन्य विषयावरचे सुद्धा नेणं देणं आम्हाला अधिक सोपं जाईल. धन्यवाद.